नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
तर आज जंगल विला रेसिपी मध्ये बनणार आहे काहीतरी झणझणीत पदार्थ.
तर आज आपण बनवणार आहोत अख्खा काळा मसूर, त्याची आमटी बनवणार आहोत. तर मस्त अशी झणझणीत आमटी अगदी इझी पद्धतीने आणि झटपटीत होणारी आणि तितकीच टेस्टी लागणारी.
तर हलका हलका पाऊस पण येतोय, सगळे शिंतोडे इकडे उडू राहिलेत. आणि म्हणायचं आपण हरभऱ्याच्या डाळीची आमटी तर कायमच खातो, पण त्याच्याच बरोबरीने त्याच्या दुप्पट जास्त चवीला लागणारी ही आमटी आहे.
ज्यावेळेस भाजीला काही नसतं आणि आपल्याला काहीतरी चटपटीत खावं वाटतं, झणझणीत खावं वाटतं, तर त्यावेळेस ही आमटी बेस्ट आहे, अगदी झटकीपट होणारी. आणि तर मग पाहूया आपण अख्खा मसूरची आमटी कशी बनवायची ते. तर सगळ्यात अगोदर ना अख्खा मसूर आहे ना तो स्वच्छ पाण्याने धुवून 3 ते 4 घंटे मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. मसूर अगदी आपला छान असा फुगला आहे, पहा टम्म फुगलेला आहे. त्यानंतर इथं साठवणीतला मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, 1 छोटा चमचाभर हळद घेतलेली आहे, गावरान लसूण घेतलेला आहे हातावरती चोळून, 1 चमचाभर जिरे घेतलेले आहेत, 1 चमचाभर तिखट लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचाभर रंग येण्यासाठी लाल तिखट घेतलेला आहे. दोन्ही लाल तिखट मधला फरक पहा. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय. इकडे 2 कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे कांदे आहे ना मी चुलीमध्ये भाजायला टाकणार आहे, तर त्याच्यामुळेच अगोदरच चूल पेटवायला ठेवली होती. तर आता हे दोन्ही कांदे मी जाळामध्ये भाजायला टाकते हे असे. आणि जी आपली ही डाळ होती मसूरची ती याच्यामध्ये टाकते. पाणी अगोदर याच्यामध्ये थोडंसं होतं आणि पाणी गरम झालतं. खूप छान होती ही डाळ, खूप टेस्टी लागते. गावरान जेवणाचा जर, गावरान पद्धतीच्या जेवणाचा जर बेत असेल ना तर ही डाळ आणि बाजरीची भाकरी मस्त कडक एकदम जेवणाचा मस्त असा बेत होऊन जातो. थोडंसं मीठ टाकते शिजतानाच. आता ही डाळ ना आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत, म्हणजे थोडक्यात डाळीचा एकदम गाळ होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायची, जोपर्यंत ती घट्ट अशी होत नाही तोपर्यंत. आणि तोपर्यंत आपले खाली कांदे सुद्धा छान असे भाजतील. तर आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पाट्यावरती मस्त मसाले वाटून घेऊयात.
स्वच्छ पाटा धुवून घेतलाय.
तर अगोदर आलं लसूण आणि खोबरं वाटून घे.
शिकव मला.
तर इकडं आपली डाळ सुद्धा शिजत आलेली आहे, थोडीशी अजून कसर बाकी आहे.
त्याच्यानंतर खोबरं.
तर आपले कांदे पाहूयात आपण. कांदे सुद्धा छान भाजले ते बघा, मस्त काळे झाले. तर आणखी एक कांदा कुठं लपून बसला शोधावा लागेल, आतमध्ये गेलाय बहुतेक. दोन्ही कांदे आपले छान भाजलेले आहेत. आता आपल्याला हे कांदे आणि ही कोथिंबीर मस्त असं याचं वाटण थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे एकदम बारीक. तर झालं स्वाती वाटून?
हा झालं, थोडं 2 मिनिटं.
तर इकडे डाळ आपली मस्त शिजली, एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आता आपण डाळीचा मस्त असा काळा मसाला बनवायला घेऊयात. पहा डाळ आपली छान शिजली आहे आणि अशाच पद्धतीची डाळ या आमटीला पाहिजे, नाहीतर मग आमटीला टेस्ट येत नाही आणि आमटीला म्हणजे असा एक घट्टसरपणा येत नाही. पहा चमच्याने दाबल्याच्या नंतर अगदी डाळ पूर्ण अशी स्मॅश झालेली आहे. तर इथे तुम्हाला डाळ ना थोडीशी काळी दिसत असेल, कारण लोखंडाच्या कढईमध्ये ज्यावेळेस आपण भाज्या बनवतो ना त्यातनं आपल्याला लोह मिळतं आणि लोखंडाच्या कढईत बनवलेली भाजी थोडीशी काळसरपणा तिला येतोच. तर मातीचं भांड आहे ना तापायला थोडासा वेळ लागतो, तर एक 3-4 मिनिटांमध्ये आपलं भांड तापल. तर भांड तापलं, यामध्ये मी आता आहे ना तेल घालून घेते. पहा 3 ते 4 चमचाभर मी तेल टाकलेलं आहे. तेल छान आपलं अगदी तापलं की यामध्ये मी जिऱ्याची फोडणी घालणार आहे. तर इथं पहा छान आपलं तेल तापलंय, यामध्ये 1 चमचाभर जिरं ऍड केलेत मी. जिरे ऍड केल्याच्या नंतर 2 मिरच्या ऍड केलेल्या आहेत. त्यानंतर इथं पहा लसूण, खोबरं आणि आलं याचं वाटण वाटलेलं आहे ते टाकते, कारण इथं खोबरं आपण भाजून घेतलेलं नव्हतं, कच्चच होतं, त्याच्यामुळं खोबरं आणि लसूण आपल्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेते. तर इथे पहा लसूण, आलं आणि खोबरं मस्त आपलं परतलेलं आहे, छान असा रंग आलेला आहे हलकासा गोल्डन. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ऍड करायचे, तर 1 चमचा भर इथं हळद ऍड करते मी. त्यानंतर हा आहे आपला साठवणीतला गोडा मसाला, जो की आपण उन्हाळ्यात बनवतो आणि वर्षभर भाज्यांना वापरतो, तर तो मसाला ऍड केलेला आहे मी. दुसरा कोणताही विकतचा मसाला वगैरे याच्यामध्ये मी टाकत नाही. त्यानंतर लाल तिखट, बस इतकेच मसाले आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आणि इतक्याच मसाल्यांनी ही आमटी एकदम छान होती. तर इथं पहा मसाले सुद्धा आपले छान परतलेत. 1 मिनिट मी त्याला छान असं परतून घेतलं आणि याच्यामध्ये आता हा सगळा मसूर मी ऍड करते.
तर आता ना याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ऍड करते. तर अजून आपण आहे ना हे वाटण याच्यामध्ये टाकलेलं नाहीये. एक भाजीला उकळी आली की मग हे वाटण मी टाकून देणार आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ऍड करते. आता हे जे कांदा आणि कोथिंबीरीचं वाटण आपण वाटलं होतं ते याच्यामध्ये ऍड करते मी. तर इथं मस्त आपली आमटी तयार झालेली आहे. याच्यावरती आता मी सगळ्यात शेवटी टाकणारी बारीक चिरलेली कोथिंबीर. रंग किती छान आलेला आहे. आणि इथं पहा काळ्या मसाल्याची आमटी आपली तयार झालेली आहे. लिंबू पिळून ही आमटी प्यायला इतकी छान लागते. तर आज पहिल्यांदा ना रेसिपी बनवताना लगेच म्हणजे इतका छान असा सगळीकडे वास आला आणि लगेच खायची इच्छा झाली, नाही तर असं कधी होत नाही. मस्त सगळीकडे मसाल्याचा घुमघुमाट सुटलेला आहे. तर काय करता, पण आज उपवास आहे, तर संध्याकाळी मस्त ही आमटी बाजरीच्या भाकरी बरोबर आणि लिंबा बरोबर एन्जॉय करणार आहे.
तर मस्त अशा गावठी पद्धतीची सोप्यात सोपी म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये छान अशी आपली रेसिपी आज जंगल विला रेसिपी मध्ये तयार झालेली आहे.
तर तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त राहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.